शौर्य आणि धैर्याची मूर्ती, अखंड हिंदुस्थानाचे शूरपुत्र, कुशल प्रशासक, एकीकडे खूप सामर्थ्यवान तर दुसरीकडे दयाळूपणासाठी ओळखले जाणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची 392वी जयंती तालुक्यातील मनेगाव येथील ग्रामस्थांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी जयंती उत्सवास खासदार हेमंत गोडसे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. महाराष्ट्राच्या रयतेच्या मनात अधिराज्य गाजवणारे, ज्यांच्या शौर्याची गाथा येणाऱ्या प्रत्येक पिढीला अभिमानाने सांगता येईल, जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेच्या डोक्यावर मायेने हात फिरवणारा अखंड हिंदुस्थानाचा दैवत शिवबा यांची 392वी जयंती तालुक्यातील मनेगाव येथील ग्रामपंचायतीच्या प्रांगणात ग्रामस्थांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जिल्ह्याचे खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्याचे पूजन करून मानाचा मुजरा करण्यात आला. याप्रसंगी त्यांच्या समवेत माजी जिल्हा परिषद सदस्य तथा राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाघ, कामगार नेते जयंत गाडेकर, सरपंच संगीता शिंदे, ॲडव्होकेट संजय सोनवणे, माजी उपसरपंच ॲडव्होकेट CD Bhojane, उपसरपंच श्रीराम सोनवणे आदींसह ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी खासदार हेमंत गोडसे यांनी ग्रामस्थांच्या मागणीनुसार व कागदपत्रांची पूर्ततानुसार मनेगावात छत्रपती शिवराय यांचा कायमस्वरूपी पुतळा उभारण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले. यावेळी त्यांच्या हस्ते शिवआरती करण्यात आली. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आता विषयासंदर्भित तुम्ही जास्त ज्ञात आहेत आमच्यापेक्षा, गेली 10 वर्ष या कार्यात आहात. ह्या गावाचा रोड उत्कृष्ट झाला, ज्यांनी केला त्यांचे आम्ही आभारी आहोत. परंतु कायमचा जो आमचा ज्वलंत प्रश्न आहे तुमच्या हाताने एकदा मार्गी लावा. आणि आम्ही पेपरमध्ये बातम्या ऐकल्या, सौर ऊर्जेसंबंधी तुम्ही जे काही काम केलं त्याबद्दल तुमचे आम्ही शतशः आभारी आहोत. ते जर लवकर याच्यामध्ये आलं, गव्हर्नमेंटच्या कार्यक्षेत्रामध्ये सुरू झालं तर वर्षाच्या आत मला वाटतं ती योजना पूर्ण होईल असं त्या बातमीवर आम्हाला वाटतं.
पूर्ण होईल. 100%.
तर त्या बातमीचा पाठपुरावा जर तुम्ही केला तर तुम्ही सुरुवात केलेली आहे आणि तुमच्या हाताने शेवट होईल, तुमचा सत्कार होईल. हे गाव आयुष्यभर तुमचं कृतज्ञ राहील, कारण हाच प्रश्न कायमचा टांगणीला राहिलेला आहे. या 70 वर्षामध्ये हा प्रश्न आमचा सुटला गेलेला नाही.
जी काही लाईटमुळेच सगळे प्रॉब्लेम होते ना, आणि स्रोत जे आहे आता पाण्याचं नाही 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 नाही,
कमीच आहे.
आपा साधारणतः भोजेपूर धरणातून आम्हाला जे पाणी येतं ना ते आम्हाला 22 गाव पाणी पुरवठा योजना, आमचं मनेगावसह 22 गाव पाणी पुरवठा योजना, पहिले
पाणी पाणी हा
पहिले 16 होता, आता 22 झालं.
16 गाव होते, आता 22 गावं झाली. तर आमची एक रास्त मागणी एकच आहे की आम्ही त्या 22 गावाच्या पाणी पुरवठा योजना आम्हाला कधीच परिपूर्ण पाणी भेटणार नाही. त्याचं कारण असं आप्पा का त्या गावावरती ना जे 22 गाव आहे ना, तर 22 गावाच्या काही गावांना स्वतःचा उद्भव आहे पाण्याचा, स्वतःची साठा आहे, पाणी क्षमता आहे त्यांच्याकडे. म्हणजे त्यांना भोजपूर लाईनचं पाणी जरी बंद झालं काही तांत्रिक अडचणीमुळं, काही कारणामुळं, कारण त्यांचं समजा MSCB light cut केली.
ते बंद होण्याचे काय कारण आहे?
आता ऐका ना, त्याच्यानंतर आता हे समृद्धी जो
MSCBचा आता विषय राहणार नाही नाही, समजा सोलर टाकायचं.
पाणी कमी काय होतं ऐका, 16 गाव पाणी पुरवठ्याची योजना होती, त्याच्यामुळे
हायवे गेला ना, एक मिनिट एक मिनिट आप्पा, जो समृद्धी हायवे गेला ना, त्या समृद्धी हायवे त्या टायमाला त्यांनी असा एक सर्वे केला होता. त्यांनी असं एक वर्क ऑर्डर काढली होती का ज्या बायपासच्या खालून कोणाची पाणी पुरवठ्याची लाईन चालू आहे का, कोणत्या गावाची का, पाणी पुरवठा योजनेची का किंवा संबंधित शेतकऱ्यांची का. तर त्यांनी जो सर्वे केला त्यांनी त्या सर्वेमध्ये असं आढळलं का इथून मनेगावसह 22 गाव पाणी पुरवठ्याची योजनेची लाईन गेलेली. तसं त्यांनी वर्क ऑर्डर केलं, त्यांनी त्या MGP ला टेंडर दिलं का तुम्ही साधारण याचं आम्हाला एस्टिमेट सांगा, त्याचा बजेट किती, त्याचा खर्च किती. साधारण त्या MSRDC त्यांनी त्यांना त्यांचं ते पैसे पण दिले, कसं जर हे कामकाज तुम्ही योग्य करून घ्या. त्या कामकाज करताना MGPचे जे मेन अधिकारी आहेत, सिन्नरचे बिन्नर साहेब असतील, नाशिकचे अंडर सर्कलचे तिथे जे अधिकारी असतील, त्यांनी त्याचं इन्स्ट्रुमेंट पण तयार केलं.
मोरे
मोरे साहेब त्यांनी इन्स्ट्रुमेंट पण तयार केलं. इन्स्ट्रुमेंट तयार करून त्यांनी काय केलं साहेब, जे सरळ अशी पाईपलाईन होती ना, तर त्यांनी अशी यू आकार दिला आणि
MSRDC.
सर्कल सर्कल
पुढे दिलं. त्याच्यानंतर काय झालं, पाणी प्रेशर नाही येतं, तर पाईपलाईन आमची नेहमी वारंवार फुटत असेल, फुटत असतील पण फुटू द्या, पण त्याचा सर्वस्व जो खर्च आहे तो बाळेगाव पाणी पुरवठ्याच्या ग्रामपंचायती दिला.
वारंवार एकाच जागी कुठे द्या आपण.
आता जर आम्हाला उत्पन्नच काही नाही तर आम्ही JCB का द्यायचे, पाईप आम्ही का द्यायचे? काम त्यांचं होतं.
काम केलं शेवटी
त्यांनी ज्या टायमाला जे सुपरविजन जे माणसं होते बिलनर साहेब, ते समृद्धीचे अधिकारी तोमर साहेब, ते सांगते आम्ही सुपरविजन करण्यासाठी या लोकांना 1.5-1.5 लाख रुपये दिलेले. तोंडावरती सांगते या MGPने आमचा असा आक्षेप आहे त्यांच्यावर, आक्षेप म्हणजे आमचा आरोप आहे डायरेक्ट, आणि आम्ही ते सिद्ध पण करून देऊ. त्यांनी त्या अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडून पैसे घेतलेले, त्याच्यामुळे त्यांना वेळी वाकडे वळण देऊन तो पाईपलाईनचं काम त्यांनी करून घेतलेले. आणि एकाच एका जेव्हा आम्ही ग्रामपंचायतीच्या बाहेर जो पुतळा आम्ही बसवलाय, आम्ही दरवर्षी शिवजयंती आली का अंधारात उठतो, रात्री तिचा इटा गोळा करतो, वाळू गोळा करतो, बसवतो. सकाळी शिवजयंती झाली, दुसऱ्या दिवशी महसूल अधिकारी येतात, पोलीस बंदोबस्त, ते आमचं सगळं घेऊन जातात. आणि वारंवार महाराजांचा अपमान झालेला आम्ही सहन करणार नाही आमच्या गावातून. ज्यावेळेस एखादं कायदा सुव्यवस्था हातात घ्यायची वेळ आली, जेलमध्ये जायची वेळ आली, तरी आम्ही म्हणे योगर आता नाही हातणार नाही.
मग
आहे बरोबर.
ते त्यांचं ग्राउंड लेवलवर काम करतात ते.
कसं होतं, त्यांनी या गोष्टीला शेवटी आपण हे बघा, चांग जे काही काम आहे ते जर परवानगी सगळ्या नियमानुसार केलं तर लॉंग टर्म चालतं, बरोबर आहे ना?
बरोबर.
आपा, माझं मत असं होतं,
असं आणि हा
ही ग्रामपंचायतची इमारत आहे, इमारतीच्या प्रांगणामध्ये ग्रामपंचायतीने बसवला तो, आणि ग्रामपंचायतीने जर बसवला तर प्रशासनाचं काही यायचं काय काय, आम्ही जर बाहेर बसवलं असतं ना बाहेर तर गोष्ट वेगळी, आम्ही आमच्या प्रांगणात बसवल्यानंतर त्यांना काही अडचण
ओपन पेस
नाही नाही कुठल्या आता तुम्हाला न बोलता ते अधिकारी सांगतील आम्हाला फोन
नाहीये.
हो, MGPच्या साहेबांची कानउघडणी करायची
येऊन गेला. नाही नाही नाही, या
पुतळ्याचा संदर्भात बोलतोय.
पुतळ्याच्या संदर्भात मी माझ्याकडून जे काही मदत होईल ना
हा पुतळ्याचं पण आणि आम्हाला एकच अपेक्षा, पुढच्या वर्षी तुम्ही ज्यावेळेस यायचं ना त्यावेळेस भव्य पुतळ्याचं भूमिपूजनच तुमच्या हातून व्हावं जयंतीच्या दिवशी.
आणि तो तयार करायचा ना तर तुम्ही नाशिकला रोज म्हणजे 8 दिवसात जाते, 8-10 दिवसात, तर त्याचा थोडा पाठपुरावा करा, बरोबर ना?
बरोबर बरोबर. त्यांना पाठपुरावा
म्हणजे आपल्याला.
आणि आपण चालू आर्थिक वर्षामध्ये मनेगावसाठी मोठ्या प्रमाणात तरतूद करा, कारण की डबल खासदार झाले आणि आबांनी भरपूर प्रेम दिले.